तर hi guys, welcome back to my YouTube channel. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता मागं, तर हे पहा, आता ब- आम्ही आलेलो आहोत कार्तिकच्या बड्डेला. तर पूर्ण हे सेलिब्रेशन चाललेलं आहे, तयारी चाललेली आहे. तर तुम्हाला कंटिन्यू व्लॉग पाहिल्यावर समजेनच. तर चला तुम्हाला पूर्ण दाखवते मी आता. हे पहा, तिकडं चाललेलं आहे डेकोरेशन. हे पहा, हे ऋतू, ऋतू
ए तिकडे बघ, ए तिकडे बघ,
ए पडशील पडशील ऋतू,
तिकडे बघ.
पडशील ना तिथून. Happy birthday.
Thank you.
तर हाय आजचा बर्थडे बॉय.
ए
तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर हे पहा, पूर्ण झालेलं आहे डेकोरेशन.
सकाळ काकाला ऋदू कोण आहे रे? बुड्डी दादा आहे, शिवम दादा आहे, कोण आहे दादा आहे.
तर ह्या आहे आमच्या आका मावशी, म्हणजेच माझ्या सासूबाईंच्या सगळ्यात छोट्या छोट्या बहीण, माझ म्हणजेच माझ्या सगळ्यात छोट्या सासूबाई आणि त्यांच्या मुलाचा होता हा बड्डे. तर आम्ही औरंगाबादला गेलतो आणि तसंच काय झालं मग बड्डे निमित्त आम्ही दोन तीन दिवस राहिलो. तर कंटिन्यू व्लॉग मी टाकलेलेच आहे. तर आम्ही तिथे काय काय पाहिलं, फिरलो, तर सगळे व्लॉग मी टाकलेले आहेत. तर तुम्ही हे व्लॉग कंटिन्यू पहा आणि आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.